नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज ना मस्तपैकी मी ना बिना कांदा लसणाची छोलेची भाजी बनवते. त्याच्यासाठी ना आदल्या दिवशीच मी ना रात्री छोले भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी ते फुगल्याच्या नंतर मी असे कुकरला लावले होते. याच्यामध्ये फक्त 2 टोमॅटो घातले होते, जिरा आणि हळद घातलेले. तर 5-6 शिट्या काढल्याच्या नंतर मस्त एकदम मऊसूत असे माझे चणे शिजले होते आणि टोमॅटो पण चांगले गरगरीत झाले होते. तर इथे ना मी वाटण्यासाठी काय करणार आहे, हे 2 टोमॅटो घेणार आहे, थोडेसे शिजलेले छोले घेणार आहे, कोथिंबीर थोडीशी आणि आलं घेणार आहे. तर ह्याच्या आधी ना मी काय करते, म्हणजे असं जेव्हा पण छोले बनवते ना तेव्हा ना एका पोटलीमध्ये ना चहापत्ती त्याच्याबरोबरच टाकते चण्यांबरोबर. पण मी ह्या टायमाला तसं न करताना चहापत्ती वेगळी हे करून घेतली, उकळवून घेतलेली आहे आणि ह्या छोलेमध्ये घातलेली आहे. आणि परत एकदा मी छोलेला चांगलं ना त्याचं पाणी लागलं पाहिजे आहे ना चहापत्तीचं, म्हणून मी एका साईडला परत ती ना उकळायला ठेवलेली आहे. तर इथे माझं वाटण वगैरे पण सगळं तयार झालेलं आहे. मी वाटणामध्ये काय काय घेतले तर छोले, कोथिंबीर, अद्रक आणि ती टोमॅटो शिजवले होते ना ते घेतलेले आणि त्याचं पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे आता फोडणीसाठी फक्त जिरा आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि तो जो वाटण होता ना ते चांगलं मस्तपैकी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल एका साईडला माझं छोले चहाच्या पाण्यामध्ये बॉईल होत आहेत. तर इथे मस्तपैकी बघा कसं माझ्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. काही म्हणजे गरज नाही आहे आपल्याला की खूप सारं कांदा आणि लसूण वगैरे घालण्याची. तर इथे मी सुके मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे, हिंग, हळद, तिखट, आमचूर पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे, धणे जिरे पूड घेतलेली आहे. ती सगळी मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये घातलेली आहे. जी पेस्ट होती ना तेलामध्ये त्याच्यात घालून मस्तपैकी एक जीव असं पूर्ण त्याला परत ना तेल सुटेपर्यंत ते चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला कच्चा राहायला पाहिजे नाही. तर ह्याच्यामध्ये ना जसं मसाला लागत होता ना कढईला, मग मी याच्यामध्ये थोडंसं ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं ना ते पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि परत त्याला म्हणजे मसाल्याला जळू दिलेलं नाही आहे. तर ह्याच्यानंतर ना छोलेचं मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्तपैकी इथे माझं तोपर्यंत मसाल्याला बघा छान तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे छोले जे आहेत ना चहापत्तीच्या पाण्यामधले त्याच्यासकट पूर्ण त्या मसाल्यामध्ये घालायचे आहेत. मस्त बघा गरम गरम तसंच घातल्यामुळे ना मस्त फटाफट लगेच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्यामध्ये जेवढं मला पाणी लागणार आहे ना, म्हणजे जसे पातळ मला भाजी पाहिजे आहे त्याच्याप्रमाणे पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ वगैरे घातलेलं आहे आणि मस्तपैकी ना एक 5 मिनटं चांगली उकळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर माझी ना छोलेची भाजी छान अशी मस्त ग्रेव्ही, ह्याची थिकनेसपणा पण इतका छान आहे, कारण का मिक्सरमध्ये आपण चणे लावले होते ना म्हणून ह्याचा थिकनेसपणा छान आलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ना आमचूर पावडरच्या बदली ना दहीसुद्धा घालू शकता फेटून, म्हणजे दह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून तशी पण घालू शकता. अजून छान म्हणजे ग्रेव्ही पण छान होते आणि अजून त्याचा थिकनेसपणा वाढतो. पण ह्याच्यामध्ये मी दही पण घातलेलं नाही आहे आणि कसुरी मेथी पण घातलेली नाही आहे, कारण की मी ह्याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेला आहे. तर इथे मस्तपैकी इथे माझी छोलेची भाजी तयार झालेली आहे. आणि शेवटी बघा, मी इथे मीठ चवीप्रमाणे घातलेलं आहे आणि पूर्ण झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. तर मस्तपैकी बिना कांदा आणि लसणाची माझी अशी छोलेची भाजी मी तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना, तर नक्की ट्राय करून बघा एकदा. म्हणजे कधी कधी उपवासाला छोले म्हणजे कांदा आणि लसूण खात नाहीत ना, तेव्हा अशा पद्धतीने छोलेची भाजी बनवून बघा. कोणता आपला रेडीमेड मसाला पण घालायची गरज नाही आहे आणि कांदा लसूण तर अजिबातच घालायची गरज नाही आहे. तर इथे बघा, मस्तपैकी माझी भाजी तयार झालेली आहे. बिना कांदा लसणाची ही छोलेची भाजी जर तुम्हाला आवडली असेल, ह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.